वेतन, अरे कोणता मायचा लाल कामावर जातो? तुम्ही शिक्षक संघटनेच्या माध्यमातून दुसऱ्या दिवशी बोंबलत फिरता. अरे मग आम्ही माणसं आहोत की नाही? या ठिकाणी संविधानाचं राज्य आहे, या ठिकाणी संविधान राज्य करते. संविधानाच्या कलमामध्ये सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आमची मागणी रास्त आहे. कारण आम्ही माणसं आहोत, आमच्याकडे माणूस म्हणून बघलं पाहिजे. पाच महिन्याचं वेतन थकीत आहे, एकाही पोराकडे एक रुपया नाही. पोरं सांगू लागले फोन केल्यानं, साहेब तिकटाला पैसे नाही, कसं करावं यायचं? तर मी म्हणालो कसंही करा पण यायला पाहिजे, कारण यायचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, कलेक्टरच्या दारात बोंबल्याशिवाय यायला जाग येणार नाही. इथले सीओ इथले ईओ चाल ढकलपणा करत आहेत. अरे रिजॉइनिंग करणं आमचं काम होतं का? माझे पोरं शिक्षण विभागाचे पावसात अतिवृष्टी झाली चाकूरकर साहेब, अतिवृष्टी झाल्यानंतर सुद्धा इथं पाण्यात भिजत माझे पोरं येऊन एम्प्लॉयमेंट ऑफिसला त्या ठिकाणी रिजॉइनिंग अप्रोल ह्या गोष्टी कोण करायच्या होत्या? हे प्रशासनाचं काम होतं, आमचं अजिबात काम नव्हतं. आमचं एकच काम आहे, जाणे आणि ड्युटी करणे, ती आम्ही प्रामाणिकपणे करू लागलो. तरी तुम्ही आमच्यासोबत एवढी मोठी अवहेलना करताय, एवढी उप उपासमारीची वेळ आल्यानंतर तुमची आम्ही अवहेलना करतायत आमची. हे कशासाठी करतायत याचं कारण असं आहे, तुम्हाला विचारणार कोणी नाही, तुमच्यावर दाब देणारा कोणी नाही. आम्ही ज्या वेळेला मोर्चाचं निवेदन दिलं त्यावेळेला एम्प्लॉयमेंट ऑफिसरला जाग आली, आम्हाला बोलून घेतलं चर्चा करायला. काय चर्चा करता? आम्ही तुम्ही त्यांनी दाखवतात आम्हाला टॅब, असा आहे आम्ही जूनचं काढलं, एप्रिलचं काढालो, मार्चचं काढालो, तिसऱ्या टप्प्यातलं काढालो. अरे मग आजपर्यंत काय झोपला होतास का असं विचारलो आम्ही. कारण तुमचं काम होतं, आम्ही जूनला जॉईन झालो, जूनच्या एंडिंगला रिजॉइनिंग व्हायला पाहिजे होते, अप्रोल व्हायला पाहिजे होतं, जुलैच्या पहिल्या आठवड्यात आम्हाला पगार पडायला पाहिजे होता. अरे लाडकी बहीण तुमची लाडाची झाली, त्यांच्यामुळे तुम्ही सत्तेत आलेत. पाच तारखेला तुम्ही त्यांचे पैसे जमा करू लागलोत, परंतु आमच्या पैशाचं तुम्हाला काहीच गांभीर्य वाटत नसेल तर लाज वाटली पाहिजे सरकारला. कारण आमच्या मतावर तुम्ही निवडणूक लढवलेली आहे. तुम्हाला विरोधकांनी विचारलं लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणल्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री असताना म्हणले एकनाथ शिंदे साहेब लाडक्या भावांना वाऱ्यावर सोडणार नाही. आम्ही बोललो नाहीत, तुमचे पुरावे आमच्याकडे आहेत. तुम्ही काय बोलले? आम्ही लाडक्या भावांना वाऱ्यावर सोडणार नाही, ज्या ठिकाणी ज्या आस्थापनेवर लोक कामाला आहेत तिथं प्रशिक्षण घेतील आणि त्यांना आम्ही तिथंच कायम करण्याचं काम करू. अशा प्रकारची भूमिका निवडणुकीच्या अगोदरची, निवडणूक झाल्यानंतर सत्तेची चाबी आपल्या जवळ आल्यानंतर, बहुमत आल्यानंतर ह्यात गद्दारीपणा जर तुम्ही सामान्य जनतेसोबत करत असाल, येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं माझे दीड लाख प्रशिक्षणार्थी आहेत, एकाच्या घरी पाच दहा पाच दहा मतदान आहे.
मोजा, एकाच्या घरी पाच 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 दहा दहा मतदान आहेत. एक लाख गुणिले दहा करा पोरं, आपली एवढी मोठी मतदारांची संख्या आहे. सरकार जर आपल्या बाजूनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अगोदर जर आपला निर्णय घेतला नाही कालावधीचा, वेतनवाढीचा, थकीत वेतनाचा, तर नक्कीच सांगतो ही पोरं एक एक पोरग एक एक शंभर माणसाचं डोसकं बिघडणार आहे. कारण हे पोरं वेल एज्युकेटेड आहेत, सगळे पोरं डिग्रीचे आहेत. एक एक पोरग तुम्हाला गावात येऊ देणार नाही. प्रचार तर सोडा, लाडक्या भावांचं काय हा प्रश्न विचारल्याशिवाय गावात कोणी राजकीय पुढाऱ्याला येऊ द्यायचं नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आपला हा मोर्चा कालावधी वाढला पाहिजे, आम्हाला आहे त्या आस्थापनेवर कायमस्वरूपी रोजगार दिला पाहिजे, या प्रमुख मागणीसाठी आहे. आणि पाच महिन्याचा पगार तुम्हाला लाज वाटत असेल तर चोवीस तासाच्या आत जमा करा, ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. हा सर,
मराठवाडा संघटनेचे अध्यक्ष नाव सांग.
माननीय शिक्षण परिषदेचे मराठवाडा शिक्षण परिषदेचे माननीय अध्यक्ष श्रीकांतराव
मराठवाडा शिक्षण अध्यक्ष
सूर्यकांतराव विश्वास सूर्यकांत विश्वासराव
सूर्यकांत विश्वासराव पाटील या ठिकाणी हे सुद्धा आपल्या सोबत आहे. त्या आंदोलनामध्ये आपल्याला समर्थन देण्यासाठी त्यांच्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो.
बसा खाली, बसा बसा खाली बसा बसा दहा मिनिट होता फक्त.
आज या ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरचं विराट मोर्चाचं आयोजन केलं. त्या मोर्चासाठी या संघटनेचे आदरणीय अध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर सर, जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि युवक.
बसा चक्क पॅन्ट काही होत नाही.